त्यानंतर संदीप मेस्त्री, सल संदीप मेस्त्री, कलमठ, तालुका kankavli. आपण कलमठ गावचे प्रथम नागरिक आहात. कलमठ गावचं आणि आपलं एक अविभाज्य असं नातं आहे. जिल्ह्यातील एक युवा सरपंच म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. आपण नेहमीच युवाईसाठी प्रेरणास्त्रोत ठरलात. आपल्या कर्तृत्वाचा सन्मान म्हणून kokanshahiच्या या शाही मंचावर आपल्याला सन्मानित केलं जात आहे. संदीप मेस्त्री कलमठ गावचे हे सरपंच आहेत. kokanshahiच्या या शाही मंचावर आदर्श सरपंच पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलं जात आहे. कलमठ गावचे आदर्श सरपंच संदीप मेस्त्री यांना आदर्श गाव हिवरे बाजारचे आदर्श सरपंच पद्मश्री पोपटराव पवार सर यांच्या हस्ते आदर्श सरपंच पुरस्कार देऊन सन्मानित केलं जात आहे. आदर्श सरपंच संदीप मेस्त्री. धन्यवाद सर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.